नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, सिंगणापूर या गावात परभणी तालुक्यात अ, श्री अ, पांडुरंग सतीश कांबळे यांच्या शेतात उपल आहोत.
नमस्कार. पांडुरंग सतीश काम.
तर अ, ह्यांच्या शेतामध्ये आज आहे तारीख तीन चार नोव्हेंबर, चार नोव्हेंबर आहे आज दोन हजार चोवीस, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला यांच्या पांडुरंग भाऊच्या शेतावर आपण इथं एक सिंडिका, अतुलचं सिंडिका, Atul SINDICA या औषधाचा वापर केला होता एक पंपाचा डेमोसाठी.
चार नोव्हेंबर. फवारणी केली.
तर आज आपण त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी इथं आलो. तर अ, नमस्ते पांडुरंग भाऊ. तर अ, आपण ह्या सिंडिकाचा इथं उपयोग केला होता, तुमचं याच्याबद्दल काय मनोगत आहे?
हो, छान आहे, मेलं गवत समज.
चांगला आहे,
हो, चांगला रिझल्ट चांगला आहे.
हो, चांगलं आहे औषध, चांगलं.
रिझल्ट चांगला आहे.
हो,
रिझल्ट चांगला.
तर अ, त्या वापरत असताना त्यावेळेस कसं होतं, म्हणजे इथं तण वगैरे
भरपूर तण होतं.
जास्त गवत होतं.
जास्त गवत होतं,
हो हो,
हां, भरपूर गवत होतं.
सगळ्या प्रकारचं जवळपास तण मेलाय.
समजा प्रकारचं गवत होतं.
हां, थोडं जवळ येऊन आवाज यायला.
हो, पण नागरमोथा होता त्याच्यात, नागरमोथा बी बऱ्यापैकी कमी झाला आहे.
नागरमोथाही बऱ्यापैकी कव्हर झाला आहे.
खूप कमी झाला, खूप कमी झाला.
हो.
बरं, अजून तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय तुम्हाला सजेस्ट करताल किंवा सांगताल?
हम्म. आता आम्ही तर दुसऱ्या शेतकऱ्याला घ्या म्हणून, हे वापरा म्हणून सांगतो आपण आता आपल्या अनुभवाच्या हिशोबाने.
हेच औषध सांगतो आम्ही. आम्ही हे जे औषध वापरले, हां,
बरं,
हो,
आणि शेतीमध्ये
म्हणजे तुम्ही समाधानी आहात त्याच्या सं- स- संदर्भात?
समाधान आहे, समाधान आहे.
आणि शेती ह्या याच्यामध्ये अनुभवच मोठा आहे.
हो
अनुभव घेणं महत्वाचा आहे.
हां, अनुभवच खरा आहे.
तर ह्याचे नाव तुम्हाला सगळ्यांना आठवलंय का? काय नाव आहे काका?
ही सिंडिका.
सिंडिका.
हां, सिंडिका.
हं? सिंडिका नाव लक्षात ठेवा, अतुलचं सिंडिका.
हो, अतुल शिंदे, धन्यवाद.
हं? धन्यवाद. हा, दोन्ही घ्यायला पाहिजे
हां,
हा हा,
होतं.
दोन्ही घ्या.
म्हणजे हे ते सेम होतं ना.
म्हणजे पहिले असं तणकट होतं.
ते व्हिडिओ कंटिन्यू आहे का दुसरा झालाय?
Continue.
हा, इकडे हे न मेलेलं पण दाखवा. हे पहा, हे तण आहे, हे न वापरलेलं क्षेत्र आहे, हे सिंडिका वापरलेलं क्षेत्र आहे. खाली खाली जो झूम करून हे दोन्ही साईड्स दाखवा.
हां हां. हम्म.
हे एका पंपाचं वापरलंय, एवढा मोठा फरक आहे.
हम्म. हम्म.
झूम करून हे पूर्ण दाखवा. हे अं, मांडी एवढं, कमरे एवढं बी तण कवर झालं.
हम्म.
हे काँग्रेस वगैरे.
कमरा एवढं कवर झालं ते.
हम्म, मागच्या साईडला लय मोठं तण आहे.
हम्म.
हो हो.
Demo plot.
आणि याची सर रिझल्ट फार लवकर आला हो.
लवकर आलं.
करत त्याच्याकडून घेऊन येतो.
ते कवर
घ्या घ्या, बिलकुल घ्या, बाकी क्षेत्राला मारून घ्या.
हो, आणि या बाकीच्या क्षेत्रात.